तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 9839836838.
आठवडी बाजारात चोरी करणाऱ्या चोरट्याला येथील दुकानदारानंच रंगेहात पकडलंय. दरम्यान बाजारहाट करण्यासाठी आलेल्या नागरिकांनी या चोरट्याला चांगलाच चोप दिला असून नंतर नेरळ पोलिसांच्या ताब्यात दिलंय. दरम्यान यावेळी चोरट्यासोबत असलेले अन्य दोन साथीदार पळून जाण्यात यशस्वी ठरलेत. आज नेरळ बुधवार आठवडी बाजार असल्यानं ग्राहक खरेदी करत असताना त्यांच्या पिशवीत ठेवलेले पैशाचं पाकिट चोर गर्दीचा फायदा बघून चोरी करत होता. यावेळी शेजारील दुकानदाराचं लक्ष गेलं असता चोराला पकडण्यात आलंय.
नेरळ पोलीस ठाणे हद्दीत येत असलेल्या नेरळ शहरात आज बुधवार आठवडी बाजार भरला होता. नेहमीच या बाजारात नागरिकांची, विशेष करून महिला वर्गाची मोठी गर्दी पाहायला मिळते. जुना बाजारपेठ म्हणून नावलौकिक असणाऱ्या नेरळ बाजारपेठ येथे महिलांचे आवडीचे खरेदीचे ठिकाण आहे. येथे ज्वेलरीपासून कपड्यांपर्यंत घरकामाच्या वस्तू देखील मिळतात. दरम्यान या बाजारात लागलेल्या फरसाण दुकानात खेडेगावातून खरेदीसाठी आलेला व्यक्ती खरेदी करत असताना त्याच दुकानात एक तरुण खरेदीच्या बहाण्यानं गर्दीचा सहारा घेत चोरी करत होता. पैशाचं पाकिट चोरी करत असताना येथील चपला विक्रीचा व्यवसाय करणाऱ्या दुकानदारानं या चोराला रंगेहात पकडलं. चोरट्यानं हातातील पैसे खाली टाकले आणि पळण्याच्या बेतात असताना येथील नागरिकांनी त्याला पकडल्यानं चोराला चोप देत नेरळ पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. 2000 रुपये चोरताना चोर पकडला गेलाय. या चोरट्याचे अन्य दोन साथीदार सावध होत पळून जाण्यात यशस्वी झालेत. पोलिसांनी चोरट्याला ताब्यात घेतलं असता त्याचं नाव समीर सोनू पिरकर असं सांगण्यात आलं असून तो अंबरनाथ रेल्वे स्थानक परिसरात राहत आहे. एकूणच नेरळ शहरात बुधवार आठवडी बाजारात गर्दीचा फायदा घेत चोरटे हात चालाखीनं पैसे आणि सोनसाखळी चोरून येत असल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे आज हा चोरटा नागरिकांच्याच हातात सापडल्यानं त्याला चोप भेटलाय. दरम्यान अधिक तपास नेरळ पोलीस करत आहेत.
अरे रहने दो। सामने से मैंने देखा तो वो पैकेट, काका को पैकेट चोरी कर रहा था, थैली लगाया, पैकेट चोरी कर रहा था, पैसा उसने निकाल लिया ना, मैंने रंगे हाथे पकड़ लिया.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.